CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूरच्या डॉक्टर आंबेडकर कॉलेजमध्ये हीरक महोत्सवाचा ऐतिहासिक सोहळा. सरन्यायाधीश भूषण गवई आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामाजिक परिवर्तनाचा गौरव. शिक्षण आणि सामाजिक समतेचे प्रतीक असलेल्या नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजने आज आपला हीरक महोत्सव 60वा वर्धापन दिन मोठ्या दिमाखात साजरा केला. हा सोहळा अनेक अर्थांनी खास होता, कारण यामध्ये भारताचे सरन्यायाधीश माननीय श्री भूषण गवई आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. या दोघांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई होते. त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मंत्री संजय शिरसाट आणि प्राचार्य डॉक्टर दीपा पन्हेकर यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे संस्थेचे संस्थापक दादासाहेब गवई यांचे सुपुत्र भूषण गवई यांनी सरन्यायाधीश या नात्याने कार्यक्रमाला हजेरी लावली. या कार्यक्रमाला बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था संचालक मंडळाचे प्रतिनिधी श्री के. टी. रामटेके, प्राध्यापक डॉक्टर विजय खोब्रागडे, डॉक्टर अमर भालेराव, प्राध्यापक डॉक्टर संगीता मेश्राम, प्राध्यापक मधुकर राऊत, प्राध्यापक डॉक्टर संजय इंगोले, प्राध्यापक डॉक्टर वैशाली बारसकर, प्राध्यापक संध्या इंगोले, प्राध्यापक सुभाष मेश्राम, प्राध्यापक सुनील बनसोडे, प्राध्यापक डॉक्टर जयंत मेश्राम, प्राध्यापक डॉक्टर रेश्मा चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर सतीश चव्हाण, प्राध्यापक अर्चना ढोरे, प्राध्यापक नितीन ताजने यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितले की केवळ 300 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेली ही संस्था आज 600हून अधिक विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे. या संस्थेला नॅककडून ए दर्जा आणि विद्यापीठ अनुदान आयोगाकडून उत्कृष्टतेची क्षमता असलेले महाविद्यालय असा सन्मान मिळाला आहे. महिलांच्या शिक्षणामध्ये वाढता सहभाग ही या बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीची पूर्तता आहे, असे सांगत त्यांनी याचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी शिक्षणाचा उपयोग केवळ वैयक्तिक प्रगतीसाठी नव्हे, तर समाजात समता व न्याय प्रस्थापित करण्यासाठी करावा, असा संदेश दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सतीश चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर संगीता मेश्राम यांनी केले. या सोहळ्यात शिक्षण, समता आणि प्रगतीचा संकल्प पुन्हा एकदा दृढ झाला. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.